नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा अनुदानाचे पैसे सध्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत आहेत, परंतु भरपूर अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नवीनच बँकेमध्ये हे पैसे येत आहेत. नेमकी कोणती बँक आहे, कोणत्या बँकेत पैसे जाणार आहेत हे तुम्हाला आत्ताच घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून समजून येणार आहे. हे पाहण्यासाठी सर्वप्रथम U I D A I या ऑफिशियल वेबसाईटला इथं सर्च करून घ्यायचं आहे. ही एक आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे. कसल्याही पद्धतीचं या वेबसाईटच्या माध्यमातून फ्रॉडसुद्धा होणार नाही. ही पहिली वेबसाईट आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी भाषा तुम्हाला जमेल त्या भाषेला इथं सिलेक्ट करायची आहे, म्हणजेच भाषा इथं निवडायचं आहे. भाषा निवडण्यासाठी आता या ठिकाणी जी भाषा तुम्हाला दिसत असेल त्यावरती क्लिक करा. आपण आता इंग्रजी या भाषेला सिलेक्ट करणार आहोत. केल्यानंतर बघा यामध्ये तुम्हाला आधार सर्व्हिस नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती इथं क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पीक विमाचे पैसे दोन हजार बावीस पासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत आहेत. यामध्ये पूर्वी जी बँक तुम्ही दिलेली होती त्या बँकेत न येता सध्या जी D B T active bank आहे त्या बँकेमध्ये येत आहेत. आधार सर्व्हिस या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन दिसतील. यामध्ये थोडंसं खाली यायचं आहे आणि या ठिकाणी बघा आधार लिंकिंग स्टेटस नावाचं एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, यावरती इथं क्लिक करायचं आहे. तुम्हाला सुद्धा सेम प्रोसेस आहे, याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बँक सीडेड स्टेटस यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा आता तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. आता तुमच्याकडे आधार कार्ड नंबर असणं गरजेचं आहे, म्हणजेच आधार कार्ड क्रमांक. अंगठ्याच्या ठशाच्या खाली लॉग इन नावाचा एक ऑप्शन छोटासा तुम्हाला दिसत असेल, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्याबरोबर परत तुम्ही दुसऱ्या पेजवरती येऊन जाल. यावरती आल्यानंतर इंटर आधार नंबर, जो आधार नंबर आहे तुमच्याकडे तुमचा स्वतःचा पीक विमा जो भरलेला असेल, ज्या ज्या लाभार्थ्यांचा आधार कार्ड तुम्ही लावलेला असेल तो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा दिलेला आहे जशास तसे इंटर कॅप्चाच्या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणजे खाली जे नंबर किंवा अक्षर दिसत असेल ते टाकून log in with O T P या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण आता आधार कार्ड नंबर टाकलेला आहे, कॅप्चासुद्धा भरलेला आहे आणि log in with O T P या बटनावरती क्लिक करणार आहात. जर एखाद्या वेळेस कॅप्चा चुकला तर परत ट्राय करा. आता बघा आधार कार्डचे जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती सहा अंकी ओ टी पी गेलेला आहे, तो O T P enter O T P या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी येण्यासाठी थोडासा वेळ लागेल. ओ टी पी आल्यानंतर आपण या ठिकाणी टाकणार आहोत. पूर्ण लाईव्ह प्रोसेस मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्हाला सुद्धा सेम प्रोसेस अस-, असणार आहे. ओ टी पी आलेला आहे, ओ टी पी या ठिकाणी मी टाकतोय. ओ टी पी टाकल्याच्या नंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. एका सेकंदाच्या आत तुमचा आधार कार्ड लॉग इन झालेला या ठिकाणी दिसेल आणि तुम्हाला या ठिकाणी बघा बाजूला तुमच्या हाताच्या उजव्या साईडला तुमचा फोटोसुद्धा दिसेल. त्यावरती क्लिक केल्यानंतर आधार कार्डसुद्धा तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे दिसणार आहे. आता यामध्येच या पेजवरती तुम्हाला काही ऑप्शन दिसत असतील, काही या ठिकाणी तुम्हाला सिम्बॉल दिसत असतील. यामध्येच बघा बँक सीडिंग स्टेटस नावाचं एक ऑप्शन आहे, बँकेचा चिन्ह असलेला, त्यावरती इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर फक्त दोन सेकंदाच्या आत पूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. कोणत्या बँकेमध्ये आपले हे पैसे जाणार आहेत हे तुम्हाला आत्ता समजून येणार आहे. सर्वप्रथम आधार कार्डचे चार डिजिट दाखवत आहेत, त्यानंतर बँकेचं नाव या ठिकाणी दर्शवलं जात आहे आणि बँक सीडिंग स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. जर तुमचं इनॲक्टिव्ह असेल तर तुमचे नक्की या ठिकाणी पैसे फसणार आहेत, म्हणजे पैसे तुमचे येणार नाहीत. त्यासाठी डी बी टी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. बँक सीडिंग ॲक्टिव्ह असेल तरच सर्व योजनेचे पैसे सहजरित्या तुमच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतात, अन्यथा येणार नाही. हे सर्व एक वर्षापासून चेंज झालेलं आहे. पूर्वी जी बँक तुम्ही दिलेली होती त्या बँकेत पैसे येत होते, परंतु आता सर्व डी बी टी मार्फत हे पैसे येत आहेत. त्यासाठी प्रत्येक लाभार्थ्यांनी चेक करून घ्या. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. तोपर्यंत.